House of Kalam India Martin ग्रुपच्या वतीने APJ Abdul Kalam Satellite Launch Vehicle Mission 2023चे आयोजन तामिळनाडू येथील चेन्नई येथे नुकतंच करण्यात आलं होतं. या मिशनमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील नेर शहरातील अनुष्का शीतल संतोष बदुकले ही एकमेव विद्यार्थिनी सहभागी झाली होती. तामिळनाडूतील पट्टीपुरम येथे 150 पिको सॅटेलाईट रॉकेटसह आकाशात सोडण्याचा विश्वविक्रम करण्यात आला. या मिशनद्वारे आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञानाविषयी जिज्ञासा निर्माण करून भविष्यामध्ये अवकाश संशोधन तंत्रज्ञानामध्ये विद्यार्थ्यांनी आपले योगदान द्यावे या उद्देशाने विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आलं होतं. यात देशभरातील तब्बल 5000 विद्यार्थी सहभागी झाले होते. तेलंगणा व पॉंडिचेरी येथील राज्यपाल तमिलिसई सुंदरराजन, मयिलस्वामी अन्नादुराई, माजी संचालक इस्रो आनंद मेघालिंगम फाउंडर तसेच APJ Shaikh Salim को फाउंडर, इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. जागतिक विक्रमामध्ये सहभागी असलेली अनुष्का यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यातील शांतिनिकेतन शाळेतील विद्यार्थिनी आहे. नुकतीच जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीमध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त झाल्यामुळे राज्यस्तरावर तिचा प्रयोग होणार आहे. तसेच तंत्रज्ञानाची आवड असलेल्या अनुष्काला आतापर्यंत सहा पारितोषिके मिळालेली आहेत. या मिशनद्वारे पुन्हा चार पारितोषिके मिळणार असल्यामुळे वयाच्या 13व्या वर्षी 10 पारितोषिके मिळविणारी ती जिल्ह्यातील एकमेव विद्यार्थिनी आहे. यासोबतच तिला साहित्याची आवड असल्यामुळे नुकतेच तिच्या शब्दगंध या काव्यसंग्रहाचे विमोचन करण्यात आलं होतं. या मोहिमेमध्ये ती यशस्वी झाल्याबद्दल तिचे आईवडील संतोष बदुकले, शीतल बदुकले, तिचे आजोबा प्रल्हाद दुधे, डॉक्टर विवेक दुधे यांच्या प्रेरणेमुळेच आपण यशस्वी झालो असे अनुष्का सांगते. तिच्या या यशाबद्दल गटशिक्षणाधिकारी मंगेश देशपांडे, चंद्रशेखर वरकड, सरिता वरकड, संस्थेच्या सचिव, मुख्याध्यापकांसह अनेक शिक्षकांनी तिला शुभेच्छा दिल्या.
Doctor APJ Abdul Kalam Foundation, Space Zone India आणि मार्टिन ग्रुप यांच्यामार्फत एक मिशन आयोजित केलं होतं, APJ Abdul Kalam Satellite Launch Vehicle Mission 2023. या मिशनमध्ये मी यवतमाळ जिल्ह्यातून एकटी सहभागी आहे आणि या मिशनमध्ये आमचं रॉकेट 19 फेब्रुवारी शिवजयंती या दिवशी चेन्नई येथून लॉन्च झालं. या रॉकेटसाठी 18 तारखेला आमची कार्यशाळासुद्धा झाली. त्या कार्यशाळेमध्ये रॉकेट कसे बनवतात, रॉकेटसाठी कोणते मटेरियल्स यूज असतात, कोणत्या प्रकारचे फ्यूल यूज असतात, याबद्दल आम्हाला माहिती मिळाली आणि आम्ही त्यामध्ये 150 पिको सॅटेलाईटसुद्धा टाकलेले होते. ते पिको सॅटेलाईट्स म्हणजे काय? पिको सॅटेलाईट्स जे स्मॉल सॅटेलाईट्स असतात, त्यामधलं मीडियम जे हे असते ते मीडियम पार्ट जो असतो तो आपण पिको सॅटेलाईट म्हणतो. स्मॉल सॅटेलाईट 0 टू 100 ग्रामपर्यंत असतात, तर पिको सॅटेलाईट 100 ग्राम टू 1 kgपर्यंत असतात. आणि पिको सॅटेलाईटसाठी आम्ही कार्बन या कंपोजिट मटेरियलचा यूज केला. पिको सॅटेलाईटमध्ये आम्ही payload integration board, sensor board, micro controller board अशा तीन बोर्डचा यूज केला. त्यामध्ये आम्ही आर्डिनोद्वारे कोडिंग करून त्यामध्ये कोड टाकला. आणि हे सॅटेलाईट बनवण्याचा मुख्य उद्देश हा होता की जे आपल्या लेअरमध्ये ओझोन लेअर किती प्रेझेंट आहे, तिथे कार्बन डायऑक्साईड किती प्रेझेंट आहे, ऑक्सिजन किती प्रेझेंट आहे, हे माहिती करून घ्यायचं होतं. आणि हे इंडियातलं फर्स्ट हायब्रिड रॉकेट होतं. हायब्रिड रॉकेट म्हणजे मिश्रित रॉकेट. त्यामध्ये फक्त सॉलिड फ्यूल नसता सॉलिड, लिक्विड, गॅस हे तिन्ही प्रकारचे फ्यूल वापरले गेले होते. आणि या रॉकेट मिशनमध्ये मी सहभागी असून यामध्ये आमचे चार रेकॉर्ड झालेले आहे. Guinness Book of World Record, Assist World Record, India Book of Record, Asia Book of Record. आणि याआधीसुद्धा माझे सहा रेकॉर्ड झालेले होते. ते रेकॉर्ड जगातील सर्वात कमी वजनाचे सॅटेलाईट लॉन्च करण्यासाठी झालेले होते आणि एक माझा इंडिव्हिज्युअल रेकॉर्ड होता. असे एकूण माझे 10 रेकॉर्ड आता सध्या आहे. यासाठी मला प्रेरणा देणारे माझे आई वडील आणि आजी आजोबा, श्री दुधे सर आणि माझ्या शाळेतील सर्व शिक्षकवृंद. Thank you.
Navnath Daroi, Vidarbha news, Ner.